आणि madha लोकसभेसाठी इच्छुक असलेले मोहिते पाटील यांना भाजपनं डावललं आणि पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळेच मोहिते पाटील नाराज आहेत. गिरीश महाजन भाजपचे नेते आणि मंत्री यांनी मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलाय, पण मोहिते पाटील यांच्या संदर्भात भाजपनं अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. आणि हे सगळं असं असताना मोहिते पाटील यांच्याकडून गाव भेटीमधून सध्या बंडखोरीचे संकेत देण्यात आलेत. मोहिते पाटील यांची हीच नाराजी ओळखून महाविकास आघाडीमधून त्यांना उमेदवारी देण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी देऊन भाजपला अडचणीत आणण्याची संधी शरद पवार यामुळे सोडणार नाहीत. त्यामुळे आता निर्णय भाजपच्या हातात आहे. madha लोकसभा मतदारसंघातली गणितं आणि सध्या तिथे सुरू असलेल्या राजकीय हालचाली या सगळ्या संदर्भात जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी सुनील दिवाण यांच्याकडून. सुनील,
madha लोकसभा मतदारसंघातली भाजपची डोकेदुखी थांबण्याचं नाव घेत नाहीये. मोहिते पाटलांचं दोन दिवसापूर्वी झालेला महानाट्य त्यांच्या अकलूज बंगल्यावर ज्या पद्धतीनं उमेदवारीला विरोध करण्यात आला होता रणजित निंबाळकरांच्या, त्यानंतर काल रणजित निंबाळकरांनी जी बैठक घेतली त्याला सहापैकी पाच आमदारांनी निंबाळकरांना पाठिंबा दिला. त्यामुळं भाजपपुढं मोहिते पाटील का निंबाळकर ही एक मोठी समस्या उभी राहिलेली आहे. अशातच मोहिते पाटलांची नाराजी नक्कीच परवडणारी नाही आहे. मोहिते पाटलांना डावलल्यास madha असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली कोल्हापूर असेल, बारामती असेल, अशा पश्चिम Maharashtra तल्या अनेक मतदारसंघात मोहिते पाटलांचा इम्पॅक्ट किंवा फटका या भाजपला बसू शकणार आहे. यामुळंच गिरीश महाजनांनी सांगितलं होतं की मोहिते पाटलांची नाराजी भाजपला परवडणारी नाही आहे. असं असून देखील भाजपकडून माढ्याबाबत अजून कोणताही निर्णय न घेतला गेल्यामुळं मोहिते पाटलांनी आजपासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. madha विध लोकसभेचे उमेदवार म्हणून त्यांचे सोशल मीडियावर आता एक पेज फिरायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये त्यांच्या रोजचे दौरे प कसे असतील हे सांगण्यात आलेलं आहे. आजचा पहिला दौरा धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळा तालुक्यात घेतलेला आहे. करमाळा तालुक्यातल्या सोळा गावांना आज सकाळपासून त्यांनी भेटीगाठी द्या भेटीगाठी करायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात गावभेट दौरा असणार आहे. मात्र भाजपने जर याबाबत निर्णय नाही घेतला तर कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार हातात तुतारी घ्यायची वेळ येणार का, हीच आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत. अजून भाजपने काही कुठलाच निर्णय न दिल्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील सध्या करमाळ्यामध्ये गावभेट आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे त्यांनी. त्यामुळं भाजपने तातडीनं याबाबत निर्णय घेणे हे महत्त्वाचं असून जर निर्णय मोहिते पाटलांच्या बाजूने घेतला तर निंबाळकरांच्या मागं असलेले पाच आमदारांची नाराजी घ्यावी लागणार आहे आणि जर निंबाळकरांच्या बाजूने निर्णय घेतला तर मोहिते पाटलांची नाराजी भाजपला परवडणार का, याबाबतचा आता विचार करणं गरजेचं आहे. तातडीनं निर्णय नाही झाला तर मोहिते पाटलांचा प्रचाराचा धमाका असाच सुरू राहणार आहे आणि जो भाजपच्या रणजित निंबाळकरांसाठी अडचणीचा ठरणार आहे.
सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. madha मतदारसंघातला तिढा सोडवण्यासाठी सागर बंगल्यावर बैठक घेण्यात आली आहे. एव्हरीथिंग is okay असं श्रीकांत भारतीय यांनी म्हटलंय. माढ्यामध्ये मोहिते पाटलांच्या नाराजीनं भाजपची डोकेदुखी वाढली आहे आणि माढ्यामधला हा तिढा सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी सध्या एक बैठक बोलावण्यात आलेली आहे.
Everything is okay. नाही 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 जेन्युअनली बाईट नाही, बाईट नाही. सगळे ओके झालं, सगळं ओके झालं. Everything is okay.
तर madha मतदारसंघाचा लोकसभेचा उमेदवार तर भाजपनं घोषित केलेला आहे, मात्र या उमेदवाराला उमेदवारी देऊ नये अशी मागणी मोहिते पाटील यांच्याकडून करण्यात येते आणि त्यामुळे आता मोहिते पाटील यांच्या म्हणण्यानुसार माढ्यामध्ये लोकसभेचा उमेदवार बदलला जातो का की मोहिते पाटील हे भाजपला रामराम करतायत, या हालचालींकडे अवघ्या Maharashtra च्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सध्या madha लोकसभामध्ये राजकीय हालचालींना मात्र प्रचंड वेग आलाय आणि या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी सागर बंगल्यावर एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. दरम्यान श्रीकांत भारतीय भाजपचे नेते यांचं मात्र म्हणणं आहे एव्हरीथिंग is okay. माढ्यामधल्या या घडामोडींची आणि सध्या मुंबईमध्ये त्या बाबतीत सुरू असलेल्या बैठकांबद्दल आणखीन माहिती घेऊयात निलेश बुधावले यांच्याकडून. निलेश,
कविता, रामराजे नाईक निंबाळकर कालच मुंबईमध्ये दाखल झाले होते आणि अजित पवारांची भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला जाणार अशा पद्धतीची माहिती होती.
हम्म
त्यानुसार आज एक महत्त्वाची बैठक सागर निवासस्थानी पार पडली. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यासोबतच madha लोकसभा मतदारसंघाचे भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेले रणजितसिंह निंबाळकर, स्थानिक आमदार असणारे जयकुमार गोरे, यासोबतच संजीवराजे नाईक निंबाळकर जे madha लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक होते आणि जे रामराजेंचे भाऊ आहेत, हे देखील या बैठकीसाठी उपस्थित होते.
हम्म
या बैठकीसाठी महत्त्वाची भूमिका श्रीकांत भारतीय यांना बजावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं madha लोकसभामध्ये महायुतीचंच काम आपण करू अशा पद्धतीचा शब्द रामराजे नाईक निंबाळकर यांना दिला असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. यासोबतच याच ठिकाणी madha लोकसभा मतदारसंघातील माळशिरस विधानसभेवर ज्यांचं वर्चस्व आहे असे उत्तमराव जानकर देखील पोहोचले होते.
हम्म
त्यांना देखील देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आपण महायुतीचंच काम करू अशा पद्धतीचा शब्द दिलेला आहे. सध्या उत्तमराव जानकर अजित पवारांसोबत आहेत, राष्ट्रवादीत आहेत आणि लवकरच ते भाजपमध्ये जातील अशा पद्धतीची शक्यता आहे. सोलापूर लोकसभेसाठी सध्या ते इच्छुक असल्याची देखील माहिती आहे. कविता,
मोहिते पाटील यांच्याकडनं या बैठकीला कोणी उपस्थित आहे का?
मोहिते पाटलांच्या अनुषंगाने सध्या तरी या बैठकीसाठी कोणी उपस्थित नव्हतं, मात्र इतर जे महत्वाचे नेते आहेत ते या ठिकाणी madha लोकसभा मतदारसंघातले पाहायला मिळाले. सध्या मोहिते पाटलांचं नेमकं चाललंय काय अशा पद्धतीची राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा आहे.
हम्म
महाविकास आघाडीकडे ते माघारी जाणार का अशी देखील एक चर्चा आता समोर येताना पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे शरद पवार यांची देखील ते भेट घेतील अशी देखील एक शक्यता सातत्यानं वर्तवण्यात येते. मात्र या संदर्भात अद्याप मोहिते पाटील कुटुंबाकडून पाऊल टाकण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे आता हे जे संभाव्य बंड होतं ते थांबवलं थांबवणार की ते पुढे जाणार हे पाहणं आता महत्वाचं राहील.
निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या आत्ताच्या या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर मोहिते पाटील यांच्या वतीने या बैठकीमध्ये कोणी उपस्थित आहे का याबाबत अजूनही साशंकता आहे. मात्र माढा लोकसभेचे सध्याचे भाजपनं घोषित केलेले उमेदवार आणि रामराजे निंबाळकर यांच्या वतीनं या बैठकीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. निंबाळकर यांच्या वतीनं आपण महायुतीच्याच उमेदवाराचा प्रचार करणार असं सांगण्यात आलंय. मात्र याच मतदारसंघामध्ये मोठी राजकीय ताकद असलेले मोहिते पाटील हे अजूनही नाराज आहेत आणि त्यांची नाराजी ही भाजप शमवण्यामध्ये यशस्वी होतं का की या नाराजीचा फटका भाजपला बसतो हे माढा लोकसभा मतदारसंघामधला सध्या कळीचा मुद्दा बनलाय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.